भौतिकशास्त्राचा एक असा नियम आहे जो आपल्या यशावर आणि अपयशावर परिणाम करतो, पण गंमत म्हणजे तो आपल्याला शाळेत कधीच शिकवला जात नाही. चला, आज त्याच अदृश्य पण खरंच खूप शक्तिशाली नियमाबद्दल बोलूया. सुरुवात एका थेट आणि जरा विचित्र वाटणाऱ्या प्रश्नाने करूया. विचार करा, आपण गाडी चालवतोय आणि एकाच वेळी ॲक्सेलरेटर आणि ब्रेक दोन्ही दाबून ठेवले आहेत. काय होईल गाडीचं? हाच प्रश्न आजच्या आपल्या चर्चेचा केंद्रबिंदू आहे. आपलं आयुष्य आहे ना, ते अगदी एका गाडीच्या प्रवासासारखं आहे. ॲक्सेलरेटर म्हणजे काय, तर आपली स्वप्न, आपली इच्छा, आपली ध्येय, ज्या गोष्टी आपल्याला पुढे जायला सांगतात. आणि मग असतो ब्रेक, म्हणजे आपल्या जुन्या सवयी, नकारात्मक विचार, भीती, ज्या आपल्याला मागे खेचून धरतात. आणि गंमत अशी आहे की आपल्यापैकी बहुतेक जण नकळतपणे हे दोन्ही पॅडल एकाच वेळी दाबून बसलेले असतात. अच्छा, तर हा आतला संघर्ष नेमका दिसतो कसा, हे समजून घेण्यासाठी चला अशाच काही ड्रायव्हर्सना भेटूया जे नकळतपणे आपल्याच गाडीचे ब्रेक दाबून बसले आहेत.
पहिले आहेत विनायकजी. ते एक सेवानिवृत्त बँक व्यवस्थापक आहेत आणि त्यांच्या आयुष्याच्या गाडीला नियंत्रण किंवा कंट्रोल करण्याचा एक घट्ट ब्रेक लागलेला आहे.
विनायकजींना घरात शांतता हवी आहे, मुलांकडून प्रेम आणि आदर हवा आहे. हा झाला त्यांचा ॲक्सेलरेटर. पण त्यांचा ब्रेक? प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवण्याची सवय. म्हणजे भाजी कशी चिरायची इथपासून ते मुलांनी कुठे जायचं या सगळ्यावर ते ऑफिससारखी शिस्त लावतात. आणि मग परिणाम काय? घरात शांततेऐवजी तणाव आणि दुरावा दोन्ही वाढत चालले.
नियंत्रणाच्या ब्रेकनंतर आता भेटूया सुलोचना जींना, एक साठ वर्षांच्या गृहिणी, ज्यांच्या गाडीला आळस आणि वेदनेचा ब्रेक लागला आहे.
सुलोचनाजींना तीर्थयात्रेला जायचं आहे, नातवंडांसोबत मनसोक्त खेळायचं आहे, पण गुडघेदुखीमुळे त्या व्यायामच करत नाहीत. त्यांना असं वाटतं की वेदना हे कारण आहे, पण खरं तर सत्य याच्या अगदी उलट आहे. हालचाल न केल्यामुळेच त्यांची स्थिती दिवसेंदिवस आणखी बिकट होत चालली आहे.
निसर्गाचा नियम अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. जर वेदनामुक्त शरीर हवं असेल तर व्यायामाची सवय लावावीच लागेल. सुलोचनाजींना मात्र वेदनामुक्त शरीर हवंय, पण व्यायाम न करण्याची सवयही त्यांना सोडायची नाहीये. आणि हे दोन्ही एकाच वेळी शक्यच नाही.
जसा आळस आपली प्रगती रोखतो, तसाच आणखी एक खूप शक्तिशाली ब्रेक आहे, तो म्हणजे अहंकार. आपले तिसरे ड्रायव्हर आहेत शर्माजी, एक निवृत्त सरकारी अधिकारी. त्यांच्या आयुष्याच्या गाडीला ह्याच अहंकाराने रोखून धरलंय.
रिटायरमेंटनंतर शर्माजींना एकटेपणा खूप खातोय. त्यांना मित्र हवे आहेत, आनंद हवा आहे, पण त्यांचा अहंकार, त्यांचं जुनं पद त्यांना कुणाशीही सहजपणे बोलू देत नाही. ते आजही आपल्या जुन्या ओळखीच्या कवचात अडकून पडले आहेत आणि त्यामुळे नवीन नाती जोडलीच जात नाहीयेत.
आणि आपले शेवटचे ड्रायव्हर आहेत अब्दुल भाई, एक अठ्ठावन्न वर्षांचे व्यावसायिक. त्यांच्या गाडीचा ब्रेक आहे भविष्याची सततची चिंता.
अब्दुलभाईंना रात्री शांत गाढ झोप हवी आहे, पण ते दिवसभर नकारात्मक बातम्या बघत राहतात आणि पुढे काय होईल या भीतीत जगतात. हे माहिती कसं आहे? अगदी हीटर लावून खोलीत थंड करण्यासारखं. चिंता आणि शांतता या दोन गोष्टी कधीच कधीच एकत्र राहू शकत नाहीत. तर मग या चार कथांमधून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. जेव्हा आपण ब्रेक आणि ॲक्सिलरेटर दोन्ही एकाच वेळी दाबून ठेवतो, तेव्हा गाडी जागेवरच राहते, पण आपल्याला त्याची एक खूप मोठी किंमत मोजावी लागते.
या संघर्षात खर्च होते आपली जीवन ऊर्जा. ही ऊर्जा म्हणजे फक्त शारीरिक ताकद नाही, तर आपली मानसिक आणि भावनिक शक्तीसुद्धा आहे. प्रत्येक चिंता, प्रत्येक संघर्ष, प्रत्येक निराशा ही ऊर्जा खात असते आणि ती मर्यादित आहे. एकदा ती संपली की गाडी पूर्णपणे थांबते.
आणि हा या संपूर्ण चर्चेतला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जेव्हा ब्रेक दाबून Accelerator दिला जातो, तेव्हा गाडी पुढे जात नाही, उलट गाडीचं इंजिन गरम होऊन जळू लागतं. अगदी तसंच जुन्या सवयींचा ब्रेक दाबून नवीन ध्येयांची अपेक्षा केल्याने फक्त आपली मानसिक आणि शारीरिक ऊर्जा जळून जाते, हाती काहीच लागत नाही.
आता वेळ आली आहे थोडं थांबण्याची आणि स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची, आपल्या स्वतःच्या ड्रायव्हिंग सीटवर बसून स्वतःला काही प्रश्न विचारण्याची.
चला, जरा प्रामाणिकपणे विचार करूया. आपल्या इच्छा आणि आपल्या सवयी यांच्यातल्या या रोजच्या लढाईत आपली किती मानसिक ऊर्जा, किती शक्ती अशीच वाया गेली आहे?
आणि आणखी एक प्रश्न, आपण रोज तेच करतोय पण अपेक्षा मात्र वेगळ्या परिणामांची करतोय, असं होतंय का? हे म्हणजे गुरुत्वाकर्षणाच्या नियमाच्या विरुद्ध जाण्यासारखं नाही का?
किंवा याला असंही म्हणता येईल, आपण एकाच भांड्यात आग आणि पाणी एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करतोय का? दोन परस्पर विरोधी गोष्टी एकाच वेळी एकाच जागी असूच शकत नाहीत, हे अशक्य आहे.
मग यावर उपाय काय? या चक्रातून बाहेर कसं पडायचं? उत्तर खूप सोपं आहे, पण तेवढंच शक्तिशाली आहे आणि ते उत्तर दडलंय एका निवडीमध्ये. गाडीचा वेग वाढवण्यासाठी ॲक्सेलरेटरवर आणखी जोर देण्याची गरज नसते. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे हँडब्रेक सोडणे. प्रगतीची सुरुवात अडथळा दूर केल्याने होते, त्याच्या विरुद्ध अधिक शक्ती लावण्याने नाही.
तर मग आजचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आपल्या आयुष्याच्या गाडीला पुढे जाण्यापासून रोखणारा तो कोणता ब्रेक आहे? नियंत्रणाचा, आळसाचा, अहंकाराचा की चिंतेचा, जो आज सोडण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो? ही निवड पूर्णपणे आपल्याच हातात आहे.